सर्वांना सस्नेह जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून, तसंच सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई आणि असे अनेक सामाजिक चळवळीमध्ये ज्यांनी समाजाला एक दिशा दाखवली, सगळ्या महापुरुषांना आणि जे काही समाजसेवक झाले त्या सगळ्यांना माझा वंदन. आज वाचन प्रेरणा दिवस. आपण बघा, बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे, वाचाल तर वाचाल हा जो शब्द आहे बाबासाहेबांनी म्हटलेला आहे, का बरं म्हटलेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे. वाचाल तर वाचाल. त्यासोबतच शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांचं आहे. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस, ज्यांनी ज्या घटनेने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क बहाल केला त्या घटनेला आज एवढे वर्ष झालेत आणि आज जागोजागी रॅली सुरू झालेली आहे. तुम्हाला माहिती असेल, वर्तमानपत्रामध्ये बघा, सोशल मीडियावर बघा, जागोजागी बघा, इतकं म्हणजे तुफान झालेलं आहे मीडियावर दाखवणं. मीडियावर म्हणजे एवढं आपण जेन जी सध्या जो जो काळ सुरू आहे, जेन जीचा काळ आहे, यामध्ये सगळं टेक्नॉलॉजी झालेलं आहे. आणि आपण विचार करा की वाचन प्रेरणा दिवस खऱ्या अर्थानं आहे का? आपण वाचतोय का की आपण मोबाईलच्या रील स्क्रॉल करू करू आपला वेळ वाया घालवतोय? सगळ्यांना मला हे म्हणायचं आहे की एक एक सर्वसामान्य सर्वसामान्य तमिळ तमिळनाडू राज्यातल्या रामेश्वरमचा एक सर्वसामान्य मुलगा पेपर विकून एक राष्ट्रपती झालेला आहे. राष्ट्रपती, भारताचे अकरावे राष्ट्रपती. त्यांनी लहानपणी पेपर विकलेले आहे. परिस्थिती एवढी खराब होती त्यांची, त्यांना वेळेवर जेवण नव्हतं मिळत. त्यांना इच्छा होती, त्यांना पायलट बनायचं होतं, त्यांना हवाई दलमध्ये जायचं होतं. अपयश मिळालं त्यांना सुरुवातीला, पण त्यांनी डीआरडीओ मध्ये पद भूषवलेलं, त्यांनी इस्रो मध्ये पद भूषवलेलं. आणि तेवढंच नाही, त्यापेक्षा मोठी कामगिरी त्यांनी हे केलेली आहे की त्यांनी भारताचा जो प्रथम नागरिक असतो त्याला आपण काय म्हणतो,
राष्ट्रपती.
काय म्हणतो, ते पद त्यांनी भूषवलेलं आहे.
राष्ट्रपती.
विचार करा, एक सर्वसामान्य आणि गरीब घरचा मुलगा.
अबुल पाकीर जैनुद्दीन अब्दुल कलाम हे त्यांचं नाव सगळ्यांना सांगायची गरज नाही, कारण सगळे गुगलवर विकिपीडिया सर्च करतात, त्यांना दिसते अरे ह्या काय बोलणार आहे, सगळं गुगलवर काय आलं असेल, गुगलमधून वाचून, दोन पुस्तकं वाचून. पण वेळेवर आठवणं आणि इतक्या लोकांसमोर बोलणं हे पण एक कलाच आहे. तर वाचन प्रेरणा दिवस, वाचनातून आपण प्रेरणा घेतो काय? जर अब्दुल कलाम यांचा तो दिवस असतो, कुठला दिवस असतो, काय दिवस असतो पंधरा ऑक्टोबरला, म्हणजे कुठल्या उपलक्षामध्ये असतो? हा, जोरात बोला ना हो.
जयंती दिवस.
जयंती. आपण फक्त जयंत्या साजऱ्या करून राहिलेलो आहे, आपण फक्त जयंत्या साजऱ्या करून राहिलेलो आहे. आपण त्यांचे विचार आत्मसात करतोय का, हा कळीचा मुद्दा आहे. सोबतच त्यांनी जे वैज्ञानिक क्रांती आपल्या भारत देशामध्ये केलेली आहे, त्यांनी जे वैज्ञानिक क्रांती आपल्या भारत देशामध्ये केलेली आहे त्याला खूप मोठं सगळ्या भारतवासियांना एक अभिमानाचा क्षण दिलेला आहे की एवढा मोठा पद त्या व्यक्तीने भूषवलेला आहे. विचार करा. तर माझं एवढंच म्हणणं आहे सगळ्यांना की आपण वाचन प्रेरणा दिन फक्त टाळ्या वाजवून, ऐकून, बघून आणि बस काहीतरी वाचतोय म्हणून असं न करता ते आपण काय वाचतोय त्याचं युटिलाइज करतोय का आपण, त्याचं रूपांतर कुठे करतोय, आत्मसात करतोय का, त्याला कुठल्या दिशेने घेऊन जातोय, की फक्त आपण लायब्ररीतून बसतो, स्पर्धा परीक्षा करतो. स्पर्धा परीक्षा करणं गरजेचं आहे, कारण की स्पर्धा परीक्षा करणं यासाठी गरजेचं आहे कारण की कॉम्पिटिशन पूर्ण टफ झालेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. मी पण स्पर्धा परीक्षा करतो, पण मी एक समुपदेशक आहे. अब्दुल कलामांची हेअरस्टाईल सगळ्यांना माहितीच आहे. एक थोडा विनोदाचा भाग आहे, थोडा वेगळं बोलतोय मी. हेअरस्टाईल त्यांची अशी होती. मी जेव्हा एका शाळेमध्ये काउन्सिलिंग करायला गेलो, त्याचे केस पुष्कळ मोठे होते. त्याला मी म्हटलं, शाळेमध्ये केस मोठे कशाला? नहीं सर, हमारे राष्ट्रपति के भी तो बाल बड़े हैं, वो भी तो बढ़िया हेअरस्टाईल रखते हैं, वो भी तो अच्छे. तर मी म्हटलं तर ते राष्ट्रपती झाले, मी पण होईल म्हणे. गमतीचा भाग झाला. आपण कुठल्या व्यक्तीला कुठल्या प्रकारे अनुसरण करतो हा आपल्यावर, आपण काय घेतो त्यांच्याकडनं, चांगल्या गोष्टी घेतो की वाईट गोष्टी घेतो, आणि का नाही आपल्याला ऐकायला, चांगलं ऐकायचं की वाईट ऐकायचं हे आपण ठरवायचं. डोळे दिले बघायला, चांगलं बघायचं की वाईट बघायचं हे आपण ठरवायचं. पण सगळ्यात महत्वाचं मेंदू. मेंदूमध्ये लक्षात ठेवा, चांगल्या गोष्टी लवकर निघतात.
वाईट गोष्टी जास्त असतात. हा स्टोरेज आहे ना, याला चांगला वापर करा. तर त्यासाठी वाचन प्रेरणा, तर वाचनला वेगळं करा आणि प्रेरणेला वेगळं करा. वाचन मधून त्याची प्रेरणा घ्या, नाहीतर असं नको व्हायला की आला काहीतरी पाच मिनिटं बोलला किंवा त्याचं काहीतरी होतं, असं तर प्रत्येक जण म्हणत असेल. पण पण त्यासोबतच हे जे संख्या कार्यक्रमात दिसून राहिलेली आहे, झोडापे साहेबांनी चांगला उपक्रम आज केलेला आहे. मी सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या वाचन प्रेरणा हा जो कार्यक्रम आहे आदर्श अध्ययन कक्ष या उपक्रमाचा, आणि मी सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझे दोनशे शब्द ऐकून घेतले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि सोबत असा एक मी सगळ्यांना माझं मार्गदर्शन करणारा मी एवढा मोठा नाही आहे, तुमच्यातला सहपाठी तुमचा मित्र समजा मला. फक्त मला एवढं सांगायचं आहे की वाचाल तर वाचाल. आता एक मला कोटेशन खूप आवडते, हे जे लिहिलं आहे या लायब्ररीमध्ये, वाचनाची आवड आहे त्याला एकटेपणाचं भय वाटत नाही. मी त्या विशालला म्हटलं होतं की हे मला वाक्य खूप मला खूप इन्स्पायर करतो, कारण की मी पण असंच आहे. मला वाचनाची एवढी आवड आहे, कोण बाजूला आहे, कोणाचा मोबाईल आला, मला पण तेवढं लक्ष राहत नाही. मी घरी पण वाचायचो, म्हणून मी वाचक वाचन सतत करत असतो. मी लिहितो पण आणि मी निरीक्षण करतो, कारण की माझं कामच आहे काउन्सिलरचं. तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, त्यांनी माझं कंटाळवाणं मनोगत ऐकलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि विशेष सहकार्य मी झोडापे साहेबांना करतो की त्यांनी मला इथे या सगळ्यांसमोर बोलण्याची बोलण्याला त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि ते म्हणाले की रोशन एक दोन शब्द काहीतरी बोल, तर धन्यवाद सगळ्यांचं. आणि मी शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की अब्दुल कलामांना फॉलो करा. असा विचार नका करू की ते हिंदू आहे की मुस्लिम आहे, तो विषय वेगळा आहे. त्यांना फॉलो करा, कारण त्यांनी समाजासाठी काय केलं, त्यांनी देशासाठी काय केलं आणि आपण तिथून काय घेऊ शकतो याचा विचार करा आणि तुमचा सगळ्यांचा विजय नक्कीच होणार. फक्त तुम्ही आपल्या मार्गावर चालत राहा आणि जे तुम्ही ठरवलेलं आहे ते करत चला. बस, सगळ्यांना सस्नेह जय हिंद, धन्यवाद.